जळगावच्या जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे सुलेमान पठाण वय 21 या तरुणाचा जबर मारहाणीनंतर मृत्यू झाला होता. सुलेमानच्या मृत्यूनंतर जामनेर शहरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला असून नातेवाईकांच्या मागणीनुसार आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात यावे अशी मागणी नातेवाईकांनी केली होती. सुलेमानच्या नातेवाईकाचा आरोप आहे की पोलीस स्टेशनजवळील कॅफेमध्ये त्याचे अपहरण करून शेतात नेऊन विवस्त्र मारहाण करण्यात आली. त्याच्या शरीरावर गंभीर जखमा असून पायाची नखे काढण्यात आल्याचा देखील आरोप नातेवाईकांनी केला आहे. पोलिसात 8 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 आरोपींना अटक झाली आहे. मात्र उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यात यावा. समाज बांधवांनी मारेकऱ्यावर मकोका लावण्याची देखील मागणी केली आहे. तसेच आरोपींना तत्काळ अटक न झाल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी नातेवाईकांनी दिला आहे. आरोपीवर कठोर कारवाई संदर्भात जिल्हाधिकारी व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवेदन पाठवण्यात येणार असल्याचे यावेळी नातेवाईकांनी सांगितले आहे.
माझी मागणी अशी आहे का माझा नातू सुलेमान खान याला जे खूप जादा बेरहमीनं मारलेलं आहे, इतकं जादा मारलं आहे का त्याच्या अंगावर असे तीळ ठेवायला जागा नाही, इतकं जादा मारलेलं आहे त्याला. त्याच्या पायाचे नखंसुद्धा काढलेले आहे, डोक्याला खूप जादा मार लागलेला आहे त्याला. माझा प्रशासनाशी ही अपेक्षा ठेवतो का आम्हाला जे आहे ते न्याय भेटावा.
आपलं नाव?
माझं नाव
कशामुळे मारलेलं आहे, काय वाटतं आपल्याला आणि कोणी मारलेलं आहे?
काय कारण नहीं, कुछ भी कारण हो तो ऐसा महाराष्ट्र के अंदर तो कोई कायदा नहीं किसी की जान ले लो.
ते कारण काही नसताना, काही कारण नसताना ते पोलीस भरतीचा फॉर्म भरा करता जे ते जामनेरमध्ये आला होता तो. आता कॉलेजचे काही मित्र जे त्या कॉफीमध्ये बसले होते, तर काही त्याच्यामध्ये मुलं होते, काही मुली होत्या. त्यांचे काही मागची दुश्मनी होती का काही जातीवाद होता, काही लक्षात नाही आला. त्यांनी त्याला बेदम मारला आणि घरी जाऊन त्याच्या आईला बी, बापाला बी आणि बहिणीला बी तिघाला मारला. त्याच्या आईला बहिणीला छेडछाड पण केली, त्यांचे कपडे फाडले.
पण जो कॅफे जो आहे हा कम्प्युटरचा नसून त्या ठिकाणी खाण्याचा हा कॅफे मानला जात होतोय पोलिसांच्या रेकॉर्डवर.
हां,
तिथे खाण्यापिण्याच्या वस्तू मिळतात.
खाण्यापिण्याच्या वस्तू भेटतात, चहा पाणीच्या हिशोबाने बसले होते सगळे मित्रमंडळी. आता यांनी ज्यांना काहीतरी प्लॅन करून त्याला जे इथे इथून किडनॅप करून कुठे जंगलात नेऊन ज्यांना बांधून मारला. त्याच्यानंतर ज्यांना एक गाडी विक्को गाडीमध्ये गावात घेऊन गेले. गावात त्याला ज्यांना तिथे घरासमोर टाकलं आणि तिथे पण पुरे कपडे काढून मारला. गावातले लोक सगळे बघत होते, पण कोणी मध्ये आलं नाही, कारण ज्यांना तिथे मोमेडन समाजाचे फक्त 4 घरं आहे, बाकी सगळे इतर समाज आहे. त्याच्यामुळे जे ना त्यांनी कोणीही त्यांना मदत केलेली नाही.
आपलं नाव?
माझं नाव शेख कलीम आहे, हा माझा नातू आहे.